सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
शासकीय मेडिकल कॉलेजच्या दैनंदिन अवस्थेबद्दल अ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयजी पडते, सतीशजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आंदोलन केलं. खरं तर या आंदोलनामध्ये लोकांची तीन वर्षापूर्वी कॉलेज उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, आमच्या प्रयत्न या ठिकाणी मंजूर झालं होतं आणि त्यासाठी तेव्हापासून खरं तर हे वीस एकर जागा आम्ही त्यांना हस्तांतरित केली, त्याचं त्यासाठी निविदा बांधकामासाठी त्याचं एस्टिमेट केलं, हे सगळं झालं. परंतु आजही या ह्याची वर्क ऑर्डर काही कारणामुळे, आर्थिक कारणामुळे वर्क ऑर्डर दिली नाही, ही वस्तुस्थिती या, या ठिकाणी झाली. त्याचबरोबर बायोमेट्रिक पद्धतीने डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नसतात म्हणून दिल्लीच्या संस्थेने अ, त्यांना बारा लाखाचा दंड या ठिकाणी आयुर्वेद संस्थेने अ, हे केलेला आहे आणि अ, तो आज त्यांनी मान्य केला. आणि या हॉस्पिटलमध्ये जिल्हा नियोजनमधनं आजपर्यंत एकही रुपया खर्च झाला नाही गेल्या दोन वर्षात, ही सुद्धा वस्तुस्थिती झाली. तुम्ही अ, शेकडो कोटीचे रस्ते अ, करून त्यामध्ये भ्रष्टाचार करण्यापेक्षा ही कामं करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आरोग्य व्यवस्था खरं तर एक ऑपरेशन थिएटर टेबल नाही म्हणून त्या ठिकाणी ऑर्थोपेडिक ऑपरेशन होत नाहीत. त्याचबरोबर आज शास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा एका पेशंटला पुढे रेफर केलं आणि त्या पेशंटची ह्याच्यामध्ये सुस्थिती चांगल्या स्थितीत डिलिव्हरी झाली ॲम्ब्युलन्समध्ये आणि त्यामुळे या डॉक्टरांना आम्ही जाब विचारला आहे. येणाऱ्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही या दोघांची बैठक लावणार आहोत आणि या ठिकाणी जर ही सुधारणा नाही झाली तर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर एकशे आठमध्ये दोन पेशंट झाल्याशिवाय ॲम्ब्युलन्स देत नाही असं सांगितलं होतं. आता उद्यापासून जर कोणी असं केलं नाही तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा. एकशे आठ ताबडतोब फोन केल्यावर त्यांना उपलब्ध करण्याची ग्वाही तिथल्या एकशे आठच्या ह्यांनी दिलेली आहे आणि ती असले तर शिवसेना त्या संदर्भात सुद्धा होती. स्वतःचं खाजगी मेडिकल कॉलेज आहे, त्यांना त्यांचं कॉलेज व्यवस्थित राहण्यासाठी हे आरोप करतायत. खरं तर हे हॉस्पिटल काय आमचं कोणाचं नाही. आता आम्ही दुर्दैवाने आम्ही शासनात नाही आहोत, परंतु जे शासनात आहे त्यांनी खरं स्वतः वारंवार आलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी वारंवार आलं पाहिजे. ज्या सोयी नसताना सुद्धा आम्ही मंजूर केलं, दोन वर्ष सुस्थितीत चालू आहे आणि आज तिसऱ्या वर्षी हे कॉलेज हे आहे. त्यामुळे हे कॉलेज करण्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न पूर्ण करत आहोत. आणि आज आपण बघितलं सर, आपल्या पुढे तर ऑर्थोपेडिक डॉक्टर नाही आहेत, जे डॉक्टर आहेत त्यांना पैसे घेत आहेत, पगार घेत आहेत, परंतु ते ठिकाणी येत नाहीत. ही वस्तुस्थिती आज उघड झालेली आहे.
सर्वपक्षीय आमदार म्हणून आमदार वैभव नाईक यांची एक ओळख आहे असं निलेश राणेंनी आरोप.
नाही, खरं तर माझं राणें सोडून सगळ्या पक्षाशी माझे चांगले संबंध आहेत आणि त्यामुळेच मी लोकां सर्वसामान्य लोकांचा सर्वपक्षीय आमदार आहे आणि तो माझ्या विरोधकांनी मला केला त्याबद्दल मला आनंद आहे. परंतु हे सर्वपक्षीय गद्दार आमदार आहे, कारण ज्या ज्या पक्षात गेले त्या त्या पक्षाशी त्यांनी गद्दारी केली आहे, म्हणून हे गद्दार लोकप्रतिनिधी म्हणून परिचित आहे.
सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.